प्राणघातक शस्त्राने वार करून फरारी झालेल्या गुन्हेगाराला हडपसर पोलिसांनी पकडून त्याच्याकडून एक देशी कट्टा आणि एक जिवंत जप्त केले आहे विनीत इंगळे या नाव आहे हडपसर मधील रात्री पावणे अकरा वाजता जुन्या वादातून विनीत इंगळे रोहन गायकवाड आणि त्यांच्या दोन साथीदारांनी दीपक कलादगी यांना लाताबुक्यांनी मारहाण केली लोकंटी हत्याराने डोक्यात वार करून गंभीर जखमी केले होते तेव्हापासून इंगळे हा फरार होता पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी आणि त्यांचे सहकारी तीस जून रोजी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार महेश चव्हाण आणि अभिजित चीज वस्तू आहे या बातमीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून विनीत इंगळे याला पकडले त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी कट्टा आणि एक जिवंत कारतूस आढळून आले त्याच्या विरुद्ध हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे